नोकरीची संधी देखील उपलब्ध करून देण्यात आली जवळपास पन्नास पेक्षा जास्त कंपनी सहभाग उतरवला होता असंख्य सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींनी नोकरीचे अर्ज भरले त्याच्या मुलाखतीही घेण्यात शिंदे कल्याण पश्चिम अध्यक्ष उदय जाधव कल्याण ग्रामीण ब्रह्ममाळी मनोज नायक तसेच लक्ष फाउंडेशनचे रोशन मराठे संग्राम पाटील यांच्या प्रतिनिधी उपस्थित होते अंदाजाप्रमाणे दोन हजारापेक्षा जास्त जॉब देण्याची क्षमता आज या टीम मध्ये आहे आणि आजचा आपण ऐकलंय की मुलीला आपलं पॅकेज महेंद्र आहे आणि मग मा आमची माझी स्वतःची ही कल्पना आहे आमच्या राज्यवादीची कल्पना आहे की ह्या तरुण आमच्या मुलांना चांगला रोजगार मिळाला पाहिजे चांगली नोकरी मिळाली पाहिजे जेणेकरून ते आपल्या कुटुंबाची आर्थिक जी काही त्यांची व्यवस्था आहे ती त्याच्यामध्ये भरपाडतील आईवडिलांच्या ना मदत करतील आणि त्यांच्या भावा बहिणींना शिक्षणामध्ये मदत करतील आणि ही सगळी मुलं आर्थिकदृष्ट्या संपन्न हो हाच या आमच्या रोजगार मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे पुढे भविष्यामध्ये आम्ही महिलांना रोजगार देण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष भविष्यात महिला रोजगार मेळावाही आयोजित करणार आहे त्यामध्ये सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी विनंती करतो आणि आज हा मेळावा आमचा सक्सेस करण्यासाठी सगळ्यांनी जी काही के मदत केली त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना सर्व मुलांना सर्व मित्रांना सर्व पदाधिकाऱ्यांना मी जाहीर धन्यवाद देतो नमस्कार नमस्कार आहे लक्ष फाउंडेशन या वतीने आज रोजगार मेळावे आयोजित करण्यात आले आहे सो त्यामध्ये मी आज मी सुद्धा सहभागी मी आज इंटरव्ह्यूसाठी साठी आली आणि फर्स्ट टाईम माझं सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि इथे आलेले सगळे कॅन्डिडेट जे आहेत त्यांचंही परफॉर्मेन्स सिलेक्शन व्हावं अशी माझी इच्छा आणि माझंही सुद्धा या सिलेक्शन झालेलं आहे चांगल्या कंपनीमध्ये थँक्यू धन्यवाद तर या होत्या आजच्या काही ठळक गेमो उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद